आम्ही सगळे शूटिंगला इथं. आईने आज बऱ्याच दिवसातून ऍक्टिंग केली. अशी ती गवारी शेंगा तोडायला चालली होती, पण ते हसायला काय येतंय तिला विचारू आपण थोडंसं. ही सगळे पाठीमागे आहेत, ही बाकीचे कलाकार पण आहेत.
आम्हाला विचार नका, मला हसा येतोय.
आता ती तीच सांगत आहे का हसा येतंय. ए चला कॅमेरा धरा म्हणतो ऍक्शन म्हण ना.
ऍक्शन.
आईचं म्हणणं आहे, आईला एक वाक्य दिलं, मी माझ्या कष्टाने मुलीला शिकवलं आणि ती इतकी शिकलेली की आज तिच्या नोकरी करू शकते आणि स्वतःच्या पायावर उभा राहू शकते. आता आई ती वाक्य बोलून दाखव ना.
काय तू सामान्याची एकदा देतो लिहून कोर्टातल्या वाणी घेतो परीक्षा घेतल्या वाणी माझी.
गिरून गिरून नाही घेत तुला, साधं वाक्य आहे ती. सचिन भाऊ एकच वाक्य. हा मन बरं, मला नाही म्हणून जमतं का?
मला घेत
ती काय म्हणते माहिती का, मी जाऊ शेंगा काढायला.
डोक्यात असं विचार फिरत येत ते रोल कॅमेरा ऍक्शन सुद्धा बोलून द्याय ना लगेच. हा मी माझ्या मनातून शिकवली आणि मनात नसतं शिकवीत, कष्टाने शिकवले. मन मन बरं.
माझ्या कष्टाने शिकवलं मी तिला नोकरी लागायसाठी.
हा पुढं काय? हा पुढं काय?
लग्न झालं माझ्याकडे जेवायला ये.
लग्न झालं, लग्न झाल्यावर मी काय करणार आहे?
कोण?
तू मी माझी तपली करून
तिच्या घरी तिच्या घरी जाईन
आणि काय करशील तिथं?
सांभाळीन.
कोणाला?
त्याच्यासाठी शिकवले आईने मला, है ना.
त्याच्यासाठी शिकवलंय. मग कोण सांभाळेल मला?
हम्म.
ते नाही सांभाळायचे मग कोण सांभाळेल?
हे असं वाक्य होतं का तुझं? आत वाक्य बोल बरं. ते अवघडून गेले माणूस, पाय वर टांगलेला तर खालीच नाही आला तो.
हा ना, मी चुकून कंटिन्युटी मध्ये पाय असं बसलो, मला पायच खाली सोडता येईना.
ती दोन चार वेळा खाली लोळली पण ती पाय नाही सरळ करून दिला. मन बरं आता ही वाक्य एका दमात.
काय म्हणू?
ठीक आहे ती मी माझ्या कष्टाने शिकवली नोकरी.
मी या माझ्या कष्टाने खुरप्याच्या पैशाने शिकवली, खुरपून खुरपून रोज असा घामाचा पैसा गाळून गाळून.
हा हा
मग मग असे आज बोलायला काय झालं तुम्हाला?
पुढं काय केलं आता? पुढं काय? पुढं काय?
किती भारी शब्द
हा
हा
घेतला आता.
मी तिच्या हा तिच्या पायावरती.
तिच्यासाठी मी स्वतःच्या तिच्या पाया उभा राहण्यासाठी असा घाम गाळा का पुसून ते नोकरी लागायचं.
हा पुढं काय करायचं? तिने काय करायचं? हा आणि खायचं कोणाचं?
हा नोकरी लागायची.
तू काय करायचं? लग्न करून दिलं काय करायचं?
लग्न करून दिलं तर नोकरीला जायचं.
तू तू म्हण ना, तुझं वाक्य आहे, तिचं वाक्य आहे. मी जरी लग्न करून दिले काय मी तिच्या का दारात नाही जाऊन बसणार. मी जवळ चांगली तवर मी मग आपलं घरी राहीन आणि जेव्हा हातपाय थकन तवाच.
ज्या दिवशी ज्या दिवशी होत नाही ज्या दिवशी होत नाही तेव्हा बसून तिच्या उंबऱ्याला राखाल.
अरे आई,
आता हे वाक्य बोल बोल सगळं सांग चल.
काय
हे काय पहिल्यापासून हो का? जरी तिचं लग्न झालं हा तिथून चालू कर. मग
जरी तिचं लग्न झालं तरी मी मला होतंय तर मी करून खाईन. ज्या दिवशी होत नाही तिथं बसून तिच्यात उंबऱ्याला राखान जाऊ.
आणि मग अशी काय झालं?
पुढं काय झालं?
असं पाठ केल्यासारखं व्हायचं का? बोकाडी बोलता एखादा तक्ती
काय नाही, तुम्ही बर्डन आणता बिचारीवर.
आणि राग आला का मी उद्या जाईन खुरपायला, मी नाही येत, मी आठलाच जाईन.
गवारी शेंगा तोडायला काय सांगायचं? उठून बस.
आणि दहाचा टायमिंग आठ वाजता जाऊन बसणार आहे वावरात राखण.
हे पोराला तर तर त्रास देतात का?
मग आता अरे ते कोर्टात नाही एवढं बांध बांध देत.
काय त्रास दिले? तुझे डोळे सुद्धा उघडा तू.
तू एव-
कोर्टाला तो असा आला असता, ठेंगा दिली असती दोन दोन एकावन्न नसतं बागला अंगठा तर
तू एवढा अं,
काय असं जजला दर्शन का?
जावाई मग जिपरे उदरत काय
मगाशी मगाशी काय तिथं काय वाक्य बोलायचं तिथं?
जावाई.
नाही नाही, हिस्सा मागाय आली काय? हिस्सा मागाय येतात काय?
मग
अहो, कसं म्हणशील मग तू? जमीन पैसे मग यांनी काय खायचं?
कोणी काय खायचं
लेकीन तुझी
त्यांना काय हात पाहिजेत का काम करून खायला?
तो जे कॅमेरा पकडला त्याला म्हण बरं, म्हण बरं, माझ्याकडे काय बघत म्हण.
मग लग्न करून घे दिलं मग काय त्यांचं झालं मग खामे घ्यावा काय आपण?
हा
हा.
आता सगळे डायलॉग राव.
असं असलं लय बोलत या.
पाहा ना किती भारी बोलते आता.
हा
कॅमेरा आल्यावर त्यांना भीती वाटत असेल.
टरबूज जास्त झालंय, खरं सांगायचं.
घाबरतात कॅमेरा पुढं.
हा
टरबूज नाही, तुम्ही दोघं आहे ना असे एकदम समोर येतात, त्यांची
कॅम
कोण दोघं?
भीती वाटते.
कोण दोघं?
तुम्ही हे कुठे गेले?
तो एक शब्द बोललाय का?
तिकडून बा बाहेर ना हसते तेव्हा.
फक्त ते म्हणतो डोळे उघडून ठेव.
ए ते बस.
जाऊन लय हसली ना. उद्या काय करा शूटिंग आहे काही नाही.
म्हणजे उठले तुम्ही उठायच्या आधी मी जाईन.
बघितलं का? कुठं जाशील? कुठं जाशील? पंढरपूरला? हा का कोणत्या जत्राला जायची?
आता नाही झाली जत्रा कुठं.
टरबूज आणायला.
मग कुठं जाणार सकाळी उठून?
काय नाही, हाय ती पण राहील उद्या.
हा
हाय हाय उद्या हाय.
तू सारखं सारखं म्हणतो रे.
काय
काय सांगू?
काय सांगितलं ते म्हणे मी लिहून घेतले सहा महिन्यात. काय लिहून घेतलंय तुझ्याकडून? एक शब्द लिहिलेला नाही राव. बरं, चला आपण जाऊ आता शूटिंग. बस का? का घ्यायचं ऍक्शन तुला? घे घे, वाजू द्या, आठ वाजू द्या.
बस.
आता मी व्हिडिओ थांबवतो.
लय हसवलं बघ मावशीने आज, लय हसवलं शपथ.